गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भागाकार हा घटक आहे जो विद्यार्थ्यांना काहीसा काहीसा थोडासा कठीण वाटतो, तर तो आपण सहज सोपा करून घेणार आहोत. म्हणजे त्याची व्यवस्थित रीत समजावून घेऊ, त्यानंतर त्याचे शॉर्टकट समजावून घेऊ आणि नंतर आपण त्याची याचे दोन भाग करणार आहोत. पहिल्या भागात आपण त्याची रीत आणि काही उदाहरणं सोडू, त्यानंतर दुसऱ्या भागात आपण त्याचे शाब्दिक उदाहरणं सोडू. ठीक आहे, दोन भाग न चुकता बघायचे, भागाकार व्यवस्थित क्लिअर होईल. हम्म चला आपण सुरुवात करू. आता इथं एक उदाहरण आहे, तेच मी इकडे लिहितो. बघा, चार भागिले तेरा, चार भागिले तेरा हे उभ्या मांडणीतलं उदाहरण आहे. हे तुम्हाला असं दिलेलं असणार आहे. बघा इथं दिलेलं असेल चार भागिले ते किंवा तेरा भागिले, <clears throat> हे तुम्हाला असं दिलेलं असेल तेरा भागिले चार. ओके, तेरा भागिले चार म्हणजे तेराला चारने भागायचे. ठीक आहे, आपण तेराला भागणार आहोत चारने. हा जो घटक घेतो आहोत आपण, हा तिसरी, चौथी, पाचवी आणि दुसरीच्याही विद्यार्थ्यांना फायद्याचा आहे. दुसरीच्या ज्या विद्यार्थ्यांना भागाकार शिकायचा त्यांनी हा घटक अवश्य बघायचा आहे. हम्म बघा ह्याच्यामध्ये जो चार आहे, एकदा नावं समजून घेऊ. चारला भाजक म्हणतात कारण त्याने भागायचं असतं, भाजक. ठीक आहे, चारने भागायचं. ही नावं लक्षात राहतात हळूहळू, काय अडचण येत नाही. हम्म त्याच्यानंतर ज्याला भागायचंय ज्याला भागायचंय त्याला भाज्य म्हणतात. काय म्हणतात? भाज्य. आधी नावं लक्षात घेऊ, मग पुढे जाऊ. हे भाज्य आहे, ज्याने भागायचं, जो भागणार आहे त्याला भाजक. ओके, आणि ज्याला भागायचंय त्याला भाज्य. त्यानंतर भागाकार केल्यानंतर जे उत्तर येईल ना वरती, त्याला म्हणतात भागाकार. काय म्हणतात? म्हणजे त्याचे आकार पाडले ते जे येतील त्याला म्हणतात भागाकार. ठीक आहे, आता ही आपल्याला क्रिया करायची, आपण ती क्रिया सुटसुटीत करून घेऊ. चारने आपल्याला तेराला भागायचे. ही मांडणी अशी आहे, तेरा भागिले चार. ही आहे आडवी मांडणी, ही आहे आडवी मांडणी आणि ही आहे इकडची उभी मांडणी. ठीक आहे, आधी आपण उभ्या मांडणीत समजावून घेऊ, त्याच्यानंतर आडवीत पण समजून सांगतो तसंच. हम्म <clears throat> बघा, चारने भागणार आहोत, ह्याच्यासाठी ज्याने भागायचे ते तुमचे पाढे पाठ असायला हवेत. परत लक्षात आणून देतो, इथं पाढा लिहितो बघा, चार एक चार, चार दोन्ही आठ. ठीक आहे, चार दोन्ही आठ म्हणजेच इकडं आठ लिहितो, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख चोवीस. ठीक आहे, आता हा पुढचा पाडा पाठ आहे, एवढा लागत नाही म्हणून एवढाच लिहिला. हम्म पुढे बघू आता. आता इथं असं आहे, हे तेरा आहेत, भाज्य आहे, त्याला आपल्याला भागायचे, चारने भागायचे. मग चारच्या पाढ्यामध्ये तेरा पेक्षा लहान अंक बघा, खूप लहान नाही, तेराच्या जवळ जाणारा. आधी समजून घेऊ, नंतर शॉर्टकट बरोबर सांगतो. <clears throat> चारच्या तेराच्या जवळ जाणारी लहान संख्या कुठे आहे आणि कितव्या स्थानावर आहे ते बघा. तेराच्या जवळ जाणारा चार पण आहे, तो खूप लहान होईल, आठ पण आहे, खूप लहान होईल, बारा मात्र त्याच्या जवळ जातो आणि त्याच्या पुढचा सोळा, ह्याने भाग जाईल का? हा त्याच्यातनं वजा होईल का सोळा? नाही होत. मी शब्द काय वापरला, वजा होईल का? भागाकार म्हणजे वजाबाकीच आहे, गतीने केलेली गतीने केलेली वजाबाकी आहे. भागाकार म्हणजे काय, एक विशिष्ट प्रकारची वजाबाकीच आहे. ठीक आहे, वजाबाकीच आहे. कशी ती मी समजून सांगतोच, पण माझा शब्द लक्षात ठेवायचा. हम्म <coughs> बघा आता चारच्या पाड्यात तेरा पेक्षा लहान आहे बारा आणि तो आहे तिसऱ्या स्थानावर. चार त्रिक बारा, मी इथं लिहितो बघा, चार गुणिले तीन बरोबर येतात बारा, म्हणजे चारचे तीन तीन तुकडे केले तर बारा येतात, बरोबर आहे. आपल्याला भागाकार करायचा, भाग पाडायचे. मग आता चारने तीनचा भाग दिला, चार त्रिक बारा. आता याची वजाबाकी करायची आहे, बरोबर, वजाबाकी करायची म्हणजे आपण काय केलं, ह्या तेरा या संख्येपेक्षा लहान अंक घेतला, तो वजा होईल असा घेतला, त्याच्यापेक्षा मोठा घेतला असता तर वजा झाला असता का? नाही. मग आता आपण सरळ सरळ वजाबाकी करणार भागाकारामध्ये. काय होतंय, तीनातून दोन गेला एक आला हातचा, आणि एकातून एक गेला शून्य. आता इथं जे खाली आलं ना याला म्हणतात बाकी. बाकी किती राहिली इथं? एक. ती चार पेक्षा लहान आहे का? हो. आता पुढे भाग जाईल का? नाही, कारण चार पेक्षा लहान असलेल्या अंकाला एकने एकला चारने भाग जाणार नाही. हा भागाकार इथंच संपला. हे तुम्हाला माहित असेल, तुम्ही म्हणाल सर आम्हाला हे माहिती, तरी तुम्ही परत सांगता, मुद्दाम समजून घ्या, पुढच्या उदाहरणांमध्ये परत अडचण राहणार नाही. ठीक आहे. मग आता ह्याला आपण भागाकार म्हटलो, पुन्हा रिवाइज करतो, याला भाज्य म्हटलो आणि याला भाजक म्हटलो. ठीक आहे, भाजक. चारने तेराला भागले असता बाकी एक आली आणि भागाकार तीन आला, तीन आला, किती आला? तीन आलाय. ठीक आहे. आता हे उदाहरण झालं, ह्याच्यामध्ये वजाबाकी होती. एक दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला. तोंडीचे चार चॉकलेट आहेत माझ्याकडं, चार चॉकलेट आहेत, दोन विद्यार्थ्यांना द्यायचेत, दोन मुलांना चार चॉकलेट समान द्यायचेत. काय करणार आहात तुम्ही? या चार बोटापैकी तुम्ही म्हणताल सर दोन याला द्या दोन त्याला, झाले की नाही? म्हणजे तुम्ही जो अखंड होता त्याचे भाग केले की नाही? भाग केले ना. हीच प्रक्रिया आपल्याला ह्याच्यात करायची. ठीक आहे. पुढचं दुसरं उदाहरण घेऊ, सोपे दोन तीन उदाहरणं घेऊ, वेळ जाऊ द्या, काय होत नाही. हम्म दहा दहा चॉकलेट आहेत माझ्याकडे, प्रत्येक विद्यार्थ्याला दोन दोन द्यायचे आहेत. बघा इथं दहा चॉकलेट आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याला दोन दोन द्यायचे. म्हणजे ही जी आडव्या रेषेचं उदाहरण आहे ते मी असं मांडलं, या दहाला दोनने भागायचं. दहा ही संख्या दोनच्या पाड्यात आहे का? हो आहे. कुठं आहे? बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे साही बारा. म्हणजे दहा ही संख्या परफेक्ट आहे बेच्या पाड्यामध्ये. हा दोनचा पाडा आहे, पाचव्या स्थानावर आहे. ठीक आहे. आता आपण ह्याला लॉक करू, बरोबर. बेच्या पाड्यात ह्याला बरोबर दहा, त्याच्यापेक्षा लहान किंवा त्याच्या इतकी संख्या चालेल. आधी आपण लहान निवडली होती, आता हा आठ पण चालेल, पण परंतु भागाकार उरेल तोही करून दाखवतो मी, पण तशी गरज पडत नाही. ठीक आहे. ह्याला बरोबर परफेक्ट मॅच होणारी संख्या असेल डायरेक्ट भाग द्या. बे पंचे दहाचा भाग द्या, वजा बाकी करा, शून्यातून शून्य गेला, याच्यातून एकातून एक गेला, बाकी आली शून्य. बाकी किती आली? शून्य. आता महत्वाचा शब्द मी वापरणार आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. ठीक आहे. शाब्दिक उदाहरणात महत्वाची गोष्ट आहे. मला सांगा, दहा चॉकलेट होते माझ्याकडे, पाच मुलांना दिलेत, बरोबर ना? हे वरचे पाच जणांना दिले, कितीने दिले? दोन दोनने दिले, दोन दोनने चॉकलेट दिले, प्रत्येकी दोन दोनने दहा चॉकलेट दिले, प्रत्येक पाच मुलांना जातील आणि उरतील किती हो माझ्याकडे? काही उरेल का? नाही, शून्य. आधीच्या याच्यात काय उरला होता? एक. हे पुढच्या शाब्दिक उदाहरणांमध्ये तुम्हाला ही बाकी विचारली जाईल की दहा मुलांना दहा चॉकलेट दोन दोन प्रत्येक मुलाला दिले तर खाली काही उरतील का? नाही उरत. ओके. मग आता हाच भागाकार आडव्या मांडणीत पाहू आपण, दहा आणि दोनचा. ठीक आहे, इथं लक्ष द्यायचं. आता बेच्या पाड्यामध्ये दहा आहेत का? हो आहेत. मग आता खाली पण भाग द्या आणि वर पण भाग द्या. बे एक बे, बे पंचे दहा. डायरेक्ट उत्तर आलं, बाकी काही उरली का? नाही, कारण डायरेक्ट सरळ भाग जातो ना. म्हणजे याचा भागाकाराचं उत्तर हे पाच आहे, खाली काहीच उरत नाही. हा असा उरतोय पाच एक, खालच्या छेदाला काय अर्थ नाही, याचं सरळ उत्तर आहे पाच. समजले? ओके. आणखी एक उदाहरण घेऊ ज्याच्यामध्ये बाकी उरेल, दोन्ही प्रकाराने बघू. ठीक आहे. बघा आता इथं चोवीस उदाहरण घेतो किंवा एक अंक त्याचा वाढून घेतो, बाकी दाखवायची म्हणून. पंचवीस उदाहरण घेतो. सहाचा पाडा आहे, सगळ्यांना येत असेल, पाडे खूप महत्वाचे आहेत, प्रत्येकाचे पाडे पाठ व्हायला हवेत, बरोबर? ओके, चला बघू, समजून घेऊ.
आता आपण उदाहरण घेतलंय पंचवीस भागिले सहा. हे उदाहरण असं आहे, पंचवीस भागिले सहा हे <clears throat> उभ्या याच्यात मांडलं. हे कसं मांडता येतात? पंचवीस भागिले सहा असं पण मांडता येतं आडव्या मांडणी. ठीक आहे, ही एक वेगळी शॉर्टकटची पद्धत आहे, ती आपल्याला नंतर बघायची. आता हे उदाहरण असं आहे की माझ्याकडे पंचवीस वह्या आहेत. ठीक आहे, उदाहरण काय सांगतो बघा, माझ्याकडे पंचवीस वह्या आहेत आणि सहा मुलांना द्यायच्यात. प्रत्येकाला मी तसंच कन्वर्ट कन्वर्ट करून घेणार, म्हणजे तुम्हाला पुढच्या याची सवय लागायला हवी. माझ्याकडे पंचवीस वह्या आहेत, त्या मला सहा मुलांना द्यायच्यात. कशा देणार? भाग पाडा, छोटे करायचेत ना, तुकडे पाडायचेत. आता आपण मूळ कन्सेप्ट कडे येतोय. बघा, जेव्हा तुम्हाला मोठा भाग दिलाय आणि त्याचे छोटे तुकडे करायचे तेव्हा भागाकार करा. मोठा भाग दिलाय त्याचे तुकडे करायचे, भाग पाडा. ठीक आहे, बघा <clears throat> सहाच्या पाड्यात पंचवीसच्या आधी संख्या आहे का? सहा एक सहा, ठीक आहे, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस. आपल्याला इथपर्यंत लागतील. ठीक आहे, चला पंचवीस पेक्षा लहान संख्या बघा सहाच्या पाड्यामध्ये. तुम्ही म्हणाल सर खूपच बेसिक होते, असू द्या, काही होत नाही, पुढच्या ह्याच्यात अडचण राहणार नाही. ठीक आहे, बघा सहाच्या पाड्यामध्ये पंचवीस पेक्षा लहान संख्या बघा ही आहे चोवीस. अठरा खूपच लहान होईल, अजून वाढ वेळ जाईल आपला, त्यापेक्षा ही घ्या. हम्म घेतली चोवीस, बघा बरं. मग आता सहाच्या पाड्या चोवीस ही संख्या कितव्या स्थानावर आहे? चौथ्या. म्हणजे इथं त्याला चार द्यायचा आहे आणि इथं चोवीस लिहायचं आहे. वा राहिलेली वजाबाकी करा. पंचवीस मधून चोवीस गेले, एक आला हातचा, या पाचातून चार गेले, इथं शून्य, ही बाकी उरलेली आहे एक. माझ्याकडे एक वही उरेल आणि सहा ह्याने मी चार मुलांना वह्या देईल. कशा बघा, सहा याने सहा अधिक सहा अधिक सहा अधिक सहा, एक दोन तीन चार, सहावी चौक चोवीस, चोवीस अधिक एक घेतला, किती झाले? पंचवीस झाली टोटल. ही तुमची एक बाकी होती ती इथं मिळवली. आणि हे जे चोवीस होते हे सहा सहाचे चार तुकडे केले. एका मुलाला सहा दिल्या, दुसऱ्या मुलाला सहा दिल्या, तिसऱ्या मुलाला सहा दिल्या, चौथ्या मुलाला सहा दिल्या. सहा सहाचे चार तुकडे केले, चोवीस वह्या गेल्या आणि एक वही टेबलवर शिल्लक राहिली, ही होती बाकी. कळले? अशा प्रकारे हे उदाहरण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. हा, आणखी आपण दोन उदाहरणं घेऊ आणि मग थांबू. ठीक आहे, चल. तर आपण हे उदाहरण इथं समजून घेतलं. आता इकडं आडव्या मांडणीत होतं किंवा ह्या मांडणीत होईल. बघा आता आता तुम्ही या मांडणीत बघा, पंचवीस आपल्याकडे इथं आहेत, सहाने भागायचे, भाग द्यायचा, तुकडा पाडायचा, म्हणून याला आपण अर्धा छेद दिला. ह्याच्या खाली छेद दिला म्हणजे छेद लिहिला. मी नवीन नवीन शब्द वापरते, समजून घ्या. आता सहाने याला भागा, सहाच्या पाड्यात चोवीस पंचवीस पेक्षा लहान संख्या आहे चोवीस, बरोबर आहे. मग गेला सहा एक सहा, सहावी चोक चोवीस, आणि हा चोवीस याच्यातनं वजा केला तर बाकी किती उरणार आहे? एक. ही तुमच्या मनात धरायची बाकी, आत्ताच करायची गरज नाही तिसरीला हे. हा, अशा पद्धतीने केलं तरी हरकत नाही. ठीक आहे, ओके, समजलंय. आता आपण आपल्या समोर जे उदाहरण आहेत ते बघू. बघा बरं, तेराचं उदाहरण दिलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित रीतसर समजावून घेऊ परत एकदा. बघा, हे तेराचं उदाहरण तुमच्या पुढे आहे. हम्म चार आहे, तेरा आहे. परत तेच उदाहरण घेतो. चारने एकला भाग देऊन बघा आधी, थोडस बेसिक मध्ये जाऊ. चारने एकला भाग जातो का? नाही जात. मग शून्य द्या आणि हा शून्य इथं द्या, परत वजाबाकी करा, एक आला. वजाबाकी केली ना, हा, चारने भाग जात नाही म्हणून शून्य देऊन वजाबाकी केली. आता चार, आता हे वरचे जे तीन आहेत हे खाली घ्या, खाली झाले तेरा. आपण हे स्किप केलं होतं, शॉर्टकट घेतला होता. हा, तेरा आले म्हणजे तुम्ही एकला भाग जात नाही म्हणून ही लेवल वगळू शकता पुढे, पण आधी हे समजून घ्यायचं कसं होतंय. हा, मग आता तेराचा चारच्या पाड्यात तेराचा लहान भाग आहे चार त्रिक बारा, तीनचा भाग जातो बाराचा, वजाबाकी करायची, दोनातून तीनातून दोन गेले, एक आला, इकडं शून्य आला, ही आली बाकी आणि हा आला भागाकार. ओके, हा आला भागाकार, हेच होतं. ठीक आहे, बघा कसं तेरा म्हणजेच तेराचे भाग पाडले आपण चार, चारने भाग पाडले, तीन तुकडे केले, बरोबर, चार त्रिक बारा आणि ही एक बाकी त्याच्यात मिळवली, बरोबर होता तेरा. हे भागाकार करून केलेलं उदाहरण आहे. आलंय लक्षात? याचा अर्थ असा होतो, समजलं? ठीक आहे, चला आता पुढे बघू. एक नमुना प्रश्न आपल्याला समजून घ्यायचा इथं. हा खूप मोठा होईल समजा, आपण दुसरा साधा उदाहरण घेऊ. बघा आता पंधरा आहे, पंधराला पाचने भागायचे, जमेल का? हो, खूप सोपं आहे. पंधराला पाचने भागा, अशी मांडणी करा. पंच्याहत्तर भागिले हे सॉरी पंच्याहत्तरला पाचने भागायचे, पंच्याहत्तरला पाचने भागायचे. बघा बरं, पाचने भागा, चला जातोय का भागाकार? हो जातो. एक एक टप्प्यात करून बघू, कारण ही संख्या पाच पेक्षा मोठी आहे म्हणून याला दोन टप्प्यात करावं लागेल. ठीक आहे, पाच एक पाच, वजाबाकी केली, सातातून पाच गेला दोन आला. आता हा वरचा पाच खाली घ्या, बरोबर. आता किती झाले? पंचवीस. पाच किती पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. ओके, आता थोडस वेगात चाललो आपण. पाचच्या पाड्यामध्ये पाच पाचा पंचवीस होते आणि आधीचा एकचा भाग गेला होता. आता वजाबाकी करा शून्य, पाचने पंच्याहत्तरला भागलं असं समजा आपल्या आपल्याकडे पंच्याहत्तर चॉकलेट होते, बरोबर.
ते पाच पाच करून आपल्याला मुलांना वाटायचे होते. किती मुलांना वाटता येतील? पंच्याहत्तर चॉकलेट पाच पाच करून वाटायचे, पंधरा मुलांना वाटता येतील. किती मुलांना? पंधरा मुलांना वाटता येतील. भागाकार करायचा. मोठी रक्कम होती पंच्याहत्तर चॉकलेट आकडा, ठीक आहे, मोठा अंक पंच्याहत्तर, पाच छोटा होता आणि त्याला वाटायचे. वाटा म्हणजे तुकडे करा, भागाकार करा, म्हणून पाचने त्याला भागा, पाचने भागा, पंधरा मुलांना वाटून टाका, बाकी सरांकडे शून्य उरणारे, जे उरले ते तुमचे. ठीक आहे, ओके. आता थोडं मोठं उदाहरण घेऊ, दोनशे पंच्याहत्तर भागिले पाच करून बघू. ठीक आहे, हे उदाहरण घेऊ आपण. दोनशे पंच्याहत्तर झेंडे आहेत, दोनशे पंच्याहत्तर झेंडे आहेत, एका लाईन मध्ये पाच मुलं उभे आहेत. ठीक आहे, एका लाईन मध्ये पाच मुलं उभे आहेत. दोनशे पंच्याहत्तर झेंडे पाच मुलांना अशा अशा पद्धतीने वाटले, किती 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 लाईन्सला पुरतील सांगा. भागाकार करा. अंक मोठा आहे, पाचने भागायचे म्हणून मोठा, दोनशे पंच्याहत्तर भागिले पाच. बघा बरं आता काय करणार. ठीक आहे, इथं सुद्धा तेच उदाहरण दिले. पहिल्या दोन ला भाग जातो का पाचने? नाही. मग इथं शून्य द्या आणि इथं शून्य द्या. आता वजाबाकी करा, दोन उरला. आता हा वरचा सात खाली घ्या, किती झाले? सत्तावीस. ठीक आहे, मग परत आता जाईल का बघा, पाचच्या पाड्यात सत्तावीसच्या जवळचा अंक आहे का एखादा? हो, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाचा पाचा पंचवीस, त्याच्या पुढे पाच सत्तीस, तो मोठा होईल, लहान अंक घ्या, पाचा पाचा पंचवीस. ओके, ठीक आहे, वजाबाकी करा. आता पण सातातून पाच गेले दोन उरले, दोनातून दोन गेले शून्य, किती राहिला? दोन. वरचा हा राहिलेला अंक खाली घ्या, परत किती झाले? पंचवीस. मग आता परत तोच पाडा, इथं पंचवीस होते तेच आलं, पाचा पाचा पंचवीस. आता पाचचा भाग द्या, परत पंचवीस, वजाबाकी करा, हा शून्य हा शून्य, पाच झेंडे मुलांना जर दिले, दोनशे पंच्याहत्तर मुलांना झेंडे द्यायचे असतील तर अशा पंचावन्न रांगेत देता येतील. कितीला देता येतील? पंचावन्न रांगेत. आलंय लक्षात भागाकार? ओके, मला नाही वाटत याच्यानंतर अडचण राहील. जर अडचण वाटली तर मला कमेंटमध्ये अवश्य सांगा, परत आणखी एक भाग घेऊन समजून सांगेल. ठीक आहे, आता आपण पुढचं उदाहरण बघू, नमुना उदाहरण घेऊ. याच्यातलं नमुना उदाहरण हे होतं ना, ठीक आहे, ओके. हा नमुना प्रश्न झाला. सराव संचातलं एक एक उदाहरण आपण सोडवणार आहोत, एक एक. ठीक आहे, बघा नऊशे पुढे आहेत, नऊशे नऊ या संख्येला नऊ ने भागले, नऊशे नऊ या संख्येला नऊ ने भागले तर भागाकार किती येईल? ठीक आहे, नऊशे नऊ ला भागायचे आपल्याला नऊ ने. आता आपण काय करू, नऊशे नऊ ला भागू, बघा चला, नऊशे नऊ या संख्येला भागायचे. आपण सगळे भागाकार शांतपणे करणार आहोत. वेळ लागला दोनचे तीन भाग झाले तरी काय हरकत नाही. नऊशे नऊ ला नऊ ने भागा, नऊ एक नऊ, वजाबाकी केली शून्य आला. हा नऊ, हा शून्य खाली घेतला. आता याला भाग जातो का? नाही जात. मग जर इथं भाग जात नसेल तर इथं शून्य तसाच टेकवा. खाली घ्यायचा असेल शून्य द्यायचा हे माहिती आहे आपल्याला, ह्याला काहीच जात नाही. ही एक स्टेप वगळते. आता नऊ घ्या, नऊ एक नऊ, परत भागाकार, वजाबाकी मधली पाळ हे स्टेप थोडी कमी केली, वजाबाकी केली शून्य, नऊशे नऊ भागिले नऊ, उत्तर आलं एकशे एक. आता हे बरोबर आहे का सर, सांगा बरं. मग एकशे एक ला गुणून बघा, एकशे एक ला नऊ ने गुणा. ह्याला आता मी पुढची स्टेप समजून सांगतोय. हा जो भागाकार आहे ना, ह्या भागाकाराला याचा पडताळा घेता येतो, या भाजकने गुणून बघा, हेच उत्तर येतं तुमचं. भागाकार आहे एकशे एक, त्याला गुणा नऊ ने, नऊ एक नऊ, नऊ शून्य शून्य, नऊ एक नऊ, आलं का उत्तर? म्हणजे तुम्ही केलेला भागाकार बरोबर आहे. हा झाला त्याचा पडताळा. आले लक्षात? आता आपलं उत्तर एकशे एक आलंय, आपण उत्तर चेक करू. ठीक आहे, एकशे एक आहे का? एक तर आहे, दहा आहे, हे आहे, एकशे एक आहे. म्हणजे तुम्ही सोडवलेलं उत्तर बरोबर होतं, ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, ओके. भागाकार लक्षात येतोय. पुढचं उदाहरण, सहाशे बेचाळीस भागिले सहा, खूप सोपं आहे. पुन्हा वरती घेऊ, सहाशे बेचाळीस भागिले सहा आहे ना, हा चला सहाशे बेचाळीस भागिले सहा करू. अं, सहाशे बेचाळीस भागिले सहा करा भागाकार, व्हिडिओ पॉज करा आणि सोडवा. ओके, चला सोडवा. सहा एकचा भाग जाईल का? जाईल. सहा एक सहा, वजाबाकी केली, सहातून सहा गेले शून्य, चार खाली घ्या, चारला भाग जातो का? नाही जात, शून्य. इथं शून्य द्या, इथं शून्य घ्या, चारातून शून्य वजा गेले, चार तसेच खाली आले. मी स्टेप बाय स्टेप घेतोय, ठीक आहे. आता हा जो दोन आहे तो खाली घ्या, दोन खाली, हा मधला शून्य विसरू नका, ओके, तो विसरायचा नाही का, कारण त्याला भाग जात नाही म्हणून आपण घेतो. आता सहाच्या पाड्यात बेचाळीस आहे का? सहा सहा छत्तीस, सहावी सतम बेचाळीस, यस. सातचा भाग वरती दिला, खाली वजाबाकी केली शून्य, बाकी आलेली आहे शून्य. ह्याच्यात जर उत्तरात विचारलं असतं बाकी किती येईल तर शून्य, आणि भागाकार किती आला एकशे सात. सर हे उत्तर बरोबर आहे का? चेक करून बघू. एकशे सात गुणिले सहा, बघा बरं, सहा सतम बेचाळीस, बेचाळीसचा दोन आला, चार हातचे, पण सहा शून्य सहा नाही, सहा शून्य शून्य, त्याच्यात चार मिळवले, चार तसेच, आणि सहा एक सहा, उत्तर आलेलं आहे सहाशे बेचाळीस. ठीक आहे, आलं उत्तर. म्हणजे असं टॅली झालं, याने याला गुणलं की बरोबर तेवढी संख्या येते. हेच उदाहरण मी तुम्हाला असं करून दाखवतो. एकशे सातचं, एकशे सात गुणिले सहा अशा मांडणीत सहा सहावी सत बेचाळीस, चार हातचा आला वरलीला, सहाने शून्याला गुणा, सहा शून्य शून्य, हा हातचा त्याच्यात मिळवा, चार झाले, सहा एक सहा. आडव्या मांडणी ते करता येतं, उभ्या मांडणी ते करता येतं. ओके, म्हणजे आपलं जे उत्तर येतं ते एकशे सात आलेलं आहे भागाकार करून. बघा बरं एकशे सात आहे का, एकशे सात आहे का? इथे नाही, इथे नाही, इथे नाही, इथे आहे. ऑप्शन नंबर चार हे त्याचं उत्तर आहे सर. व्हेरी गुड. ठीक आहे, चला पुढचं एक उदाहरण बघू. पंधरा बिस्किट पंधरा बिस्किटांचा एक पुडा, याच्याप्रमाणे सहाशे तीस बिस्किटांचे पुडे किती? आता आलेत का शाब्दिक उदाहरणं? आधीचे होते अशाब्दिक, हा आता शाब्दिक आहेत, काही अडचण नाही. सहाशे तीस बिस्किट दिलेत आणि पंधरा पुडे, पंधरा बिस्किटांचा एक पुडा आहे, म्हणजे आपल्याला पुडे काढायचे असले तर सहाशे तीस ला पंधराने भागा. उत्तर तुमच्या समोर आहे, करा, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ठीक आहे, चला आपल्या समोर उदाहरण आहे. पंधराने आपल्याला सहाशे तीस ला भागायचे, म्हणजे पंधरा बिस्किटांचा एक पुडा आहे, सहाशे तीस बिस्किटांचे पुडे पाडायचे. ठीक आहे, चला आपण आता त्याचे पुडे पाडू. अं, पंधराच्या पाड्यामध्ये पंधराच्या पाड्यामध्ये सहा पेक्षा लहान अंक आहे का? नाही, म्हणजे याला सहाला भाग जात नाही. मग शून्य द्या, सहा शून्य शून्य, वजाबाकी करा, सहा खाली. हा आता ह्या स्टेपला तुम्ही तीन खाली घेऊ शकता. ठीक आहे, वजाबाकी केली, शून्य आला. आता त्रेसष्टचा विचार करा, पंधराच्या पाड्यात त्रेसष्ट पेक्षा लहान अंक आहे का? पंधरा चोक साठ, पंधरा चोक साठ. ओके, हे उत्तर तुमचं माझ्या आधी आलं असेल, काय हरकत नाही, फक्त समजून घ्या. वजाबाकी केली, तीन शून्यातून शून्य. आता हा जो वरचा शून्य आहे हा राहिलेला आहे, तो खाली घ्या. अलीकडच्या शून्याला काही अर्थ नाही, पण त्याच्या पुढच्या शून्याला आहे. त्या तीनावरती शून्य बसल्याने ते झाले तीन दशक तीस. आता तीस पंधराच्या पाड्यात आहेत का? पंधरा दुनी तीस. ओके, व्हेरी गुड. आता वजाबाकी करा, शून्य, तीनातून तीन गेला शून्य, बाकी आली शून्य. म्हणजे पंधरा बिस्किटाने आपण बेचाळीस पुढे करू शकतो. एका बिस्किटाच्या पुड्यात पंधरा बिस्किटे, असे तुम्ही बेचाळीस पुढे बांधू शकता. ठीक आहे, कंपनीत असाल तर हाताने बांधत नाहीत, मशीनने बांधतात. हा, उदाहरण लक्षात आलं असेल तर त्याला लाईक करा. काय करता तुम्ही माहिती का, भाग समजून घेता, सगळं करता, पण मला कळत नाही तुम्हाला आवडतं की नाही आवडतं. नुसतं लाईक केलं तरी मला कळेल. जेवढे मुलं बघतात, अहो, शंभर सव्वाशे मुलं एका वेळी बघतात, तरी काय आठ आणि दहा जण फक्त मला समजतं की त्यांना आवडलं म्हणून. असं करू नका, ठीक आहे. आणि घटक आवडला असेल तरी त्याला लाईक करा. अजून काही उदाहरणांची अडचण असेल मला कमेंटमध्ये टाका. थांबतोय. Good day, bye.